seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की कमी दाबाची दोन क्षेत्र आज दाखवण्यात आलेले आहे. ही ताजी स्थिती आहे. एक बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणमकडे नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय, तर पहिलं कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर दाखवण्यात आलेलं आहे. एक चक्राकार स्थिती सौम्य स्वरूपामध्ये आहे आणि यामुळे अरबी समुद्रातून वारे खेचले जात आहेत. पर्यायाने कोकण किनारपट्टीला पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. आपण बघतो की अरबी समुद्रात देखील या भागामध्ये अतिशय पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण यापूर्वीच्या कमी दाबामुळे तयार झालेलं आहे आणि आपण संपूर्ण बंगालचा उपसागर अतिशय चांगल्या ढगांनी किंवा बाष्पयुक्त वाऱ्यांनी व्यापलेला बघतो आहोत. आता जरी महाराष्ट्रात आपल्याला पाऊस कमी दिसत असला तरी पुढील अठ्ठेचाळीस तास आपल्याला महत्त्वाचे आहे. आपण भारतातील एकूण मेघगर्जनेसह पावसाची स्थिती जर बघितली तर भारताच्या बहुतांश भागामध्ये मेघगर्जना होते आहे. मात्र दक्षिण भारतामध्ये म्हणजे कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा, त्याबरोबर महाराष्ट्र या भागामध्ये थोडं मेघगर्जना कमी आहे. मध्य भारतावर, गुजरातवर, बिहार, झारखंड, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, ओरिसा या राज्यांमध्ये मात्र मोठं पावसाळी क्षेत्र आहे. हे अंदाज बघण्याचं मुख्य कारण असं आहे की महाराष्ट्रावर पुढील अठ्ठेचाळीस तास पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असाच याचा अंदाज आहे. काल देखील जी एफ एस मॉडेलने महाराष्ट्रामध्ये आज पावसाचा अंदाज व्यक्त केलेला होता आणि उद्या देखील अठरा तारखेला मराठवाडा, विदर्भ, कोकण असं जोरदार पावसाळी परिस्थिती दाखवलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातही पावसास अनुकूल स्थिती दाखवण्यात आलेली आहे. अतिवृष्टीची परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण निर्माण होईल असं एकोणीस तारखेचा अंदाज आहे. ही अतिवृष्टीची परिस्थिती महाराष्ट्राच्या काही भागात, कोकणासहित मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जवळपास वीस तारखेलाही असणार आहे. एकवीस तारखेला मात्र महाराष्ट्रातला याचा प्रभाव थोडा कमी होऊ शकतो. मात्र उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, नाशिक पश्चिम, ठाणे, पालघर या काही जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे.
बावीस तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचा जोर ओसरणार आहे. पण ह्या पावसाचा जोर जवळपास वी चोवीस तारखेपर्यंत कमजोर असेल. थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं हलकं पावसाळी क्षेत्र असू शकतं दरम्यानच्या काळात. मात्र एक नवीन कमी दाब विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता असल्यामुळे कोकणात देखील आणि विदर्भात देखील पावसाचं प्रमाण पंचवीस तारखेला वाढण्याचा अंदाज जी एफ एसने व्यक्त केला आहे. हा अंदाज जी एफ एसने कोकण, विदर्भ असा सव्वीसला दाखवला. सत्तावीसला मात्र विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. कोकणात मात्र सातत्याने आपल्याला काही दिवस मुसळधार सरी होताना दिसत आहेत. एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असल्यामुळे, आणि मी यापूर्वी सांगितलेलं आहे की जेव्हा विशाखापट्टणमजवळ कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल तेव्हा महाराष्ट्रात त्याचा प्रभाव निर्माण होणार. त्यामुळे पुन्हा एकदा अठरा तारखेला विदर्भ, मराठवाडा, कोकण पावसाची शक्यता वाढणार आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र अतिशय गतिमान पद्धतीने ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगडचा दक्षिणी भाग, मध्य प्रदेशचा दक्षिणी भाग आणि विदर्भ, मराठवाड्यावर सरकण्याची शक्यता असल्यामुळे हे कमी दाबाचं क्षेत्र एकोणीस तारखेला मराठवाडा, विदर्भावर परिणाम करू शकतं आणि पर्यायाने अरबी समुद्रात असलेल्या वादळी परिस्थितीचाही कोकणावर परिणाम होईल. वीस तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र गुजरातकडे निघून जाईल, परंतु दरम्यानच्या काळात उत्तर महाराष्ट्र, उत्तर विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्राचा काही भाग आणि उत्तर कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. E C M W F मॉडेलवर आपला अधिक विश्वास असल्यामुळे केवळ कोकणात पाऊस राहील, उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडण्याची शक्यता एकवीस तारखेपासून व्यक्त करण्यात आली आहे. पंचवीस तारखेला थोडं विदर्भाच्या दिशेने पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. दरम्यान एकवीस ते चोवीस पाऊस उघडलेला असेल. एका नवीन कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण सव्वीसला वाढण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवरून गुजरातकडे सरकताना दिसते. अठ्ठावीस एकोणतीसला मात्र महाराष्ट्रात पावसाची उघडीप असणार आहे. ऑगस्टचा शेवटचा आठवडा हा उघडपीचा राहील असा अंदाज आहे. मग पुन्हा पावसाळी वातावरण तयार होण्याकरता सप्टेंबर उजाडेल असं दिसतंय. बंगालच्या उपसागरात नव्याने तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र कोणत्या दिशेने सरकतंय हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण आतापर्यंत आपण बघितलं की हे क्षेत्र भुवनेश्वरकडे सरकून मग ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असं सरकतात आणि मग पर्यायाने महाराष्ट्रात पाऊस कमी होतो. परंतु आपण आता बघतो की हे क्षेत्र विदर्भाच्या दिशेने सरकणं अपेक्षित आहे.
त्यामुळे हे जर विदर्भाच्या दिशेने सरकलं अठरा एकोणीसच्या दरम्यान तर विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात पाऊस होईलच, परंतु अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वेगवान वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता राहील. त्यामुळे आपण एकूणच या कमी दाबाचा किती प्रभाव महाराष्ट्रावर पडतोय हे आपण बघणार आहोत. तर साधारणपणे वीस तारखेपर्यंत याचा प्रभाव महाराष्ट्रावर राहील असं अपेक्षित आहे. आणि आपण एकूणच बघतो की साधारण वीस तारखेपर्यंतच अंदाज बघायचा असल्यामुळे आपण लाईव्ह अंदाज बघतो. महाराष्ट्रामध्ये उद्या अठरा तारखेला देखील मोठे पाऊस विदर्भाच्या काही भागात, मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात आणि कोकणातही होऊ शकतात. त्यामुळे उद्याचा दिवस देखील महाराष्ट्रात महत्त्वाचा आहे. उद्या रात्री देखील पाऊस रात्रपाळी करेल. त्यामुळे विदर्भ मराठवाड्यात रात्री अठरा तारखेला आणि एकोणीस तारखेला देखील मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. एकोणीस तारखेला या कमी दाबाचा प्रभाव तसा बऱ्याच अंशाने विदर्भावर असल्यामुळे आपण बघतो की हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे हे या ठिकाणी स्पष्टपणे आपल्याला जाणवतंय, परंतु महाराष्ट्राच्या बऱ्याच दूरवरून ते आहे, ते आपल्याला त्याचा रूट असा अपेक्षित होता. परंतु मराठवाड्यात तसं अतिवृष्टी झालेली आहे, विदर्भात भरपूर पाऊस झालेला आहे, त्यामुळे आता आपल्याला बाजूने जरी हे गेलं तरी हरकत नाही. कोकणात देखील अतिवृष्टीची शक्यता दरम्यानच्या काळात आहे. त्यामुळे आपण बघतो की साधारणपणे जर याचा पुढचा प्रवास आपण बघितला तर महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं मोठं पाऊस एकोणीस तारखेला हे देऊ शकतं. वीस तारखेला याचा प्रभाव थोडा विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असा राहण्याची शक्यता आहे. पालघर आणि नाशिकच्या काही भागात सुद्धा ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीची शक्यता आहे आणि उत्तर महाराष्ट्रातही त्याचा बराच परिणाम होईल. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात ज्या जिल्ह्यात पाऊस कमी आहे त्या ठिकाणी वीस तारखेला पाऊस होऊ शकतो. एकवीस तारखेपासून मात्र पुढे महाराष्ट्रात पाऊस कमी होत जाणार आहे. मात्र तरी देखील या काळात उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असा पाऊस होत राहणार आहे. उत्तर कोकणातही पाऊस होईल. मरा मराठवाड्याचा बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाचाही दक्षिणी भाग किंवा दक्षिण कोकण या ठिकाणी पाऊस थोडा कमी होत जाणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की एकवीस तारखेनंतर शेतकऱ्यांना शेतीचे कामं करण्यासाठी मोठी उसंत मिळण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला देखील विदर्भाच्या बऱ्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सव्वीस तारखेलाही विदर्भ, मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस असू शकतो. सत्तावीस पासून जवळपास तीस तारखेपर्यंत म्हणजे गणपतीचे सुरुवातीचे चार पाच दिवस महाराष्ट्रात उघडीप असण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.